shahpur तालुक्यात पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा शिवसेनेला खिंडार पडले असून आसनगाव, कळंभे, खर्डी, डोळखांब, किन्हवली विविध विभागातील उबाठा शिवसेना व विविध पक्षातील हजारो पदाधिकारी कार्यकर्ते यांनी शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या नेतृत्वात तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या प्रयत्नातून आज ठाणे येथील शिवसेना पक्ष कार्यालयात शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यामध्ये आसनगाव येथील उबाठाचे जिल्हा संपर्क प्रमुख ज्ञानेश्वर तलपाडे, माजी उपसरपंच नितीन चंदे, उपसरपंच राहुल चंदे, सरपंच रवीना कचरे, नगरसेविका मीना लांडे, रुपाली भांगरे, शहर प्रमुख बॉबी चंदे, उपशहर प्रमुख दीपक चंदे, उबाठा उप तालुका प्रमुख शिवाजी चंदे, माजी सभापती रेश्मा मेमाणे, माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर चंदे, वैद्यकीय कक्ष तालुका प्रमुख डॉक्टर सुनील शेवाळे, नीरज बोंबे, महिला विभाग प्रमुख शकुंतला लांगी, माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष चौधरी, माजी सरपंच संजय भांगरे, माजी ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर मेमाने, ग्रामपंचायत सदस्य रोहित कांबळे, उबाठा शिवसेना उबाठा युवासेना विनोद म्हस्कर, कळंबे नगरसेवक स्वप्नील भोईर, नगरसेविका रश्मी जवरे, नगरसेविका मोनल पोहुरकर, अतुल पोद्दार, करण शेट्टी, उत्तम लोंढे, ज्ञानेश्वर जगदाळे, मारुती गायकवाड, रियासत पठाण, योगेश बेणंके, सनी रोकडे, यश मोरे, विक्रांत भोईर, सागर पोहरकर, मुगाव उपसरपंच रमेश ढमके, रानविहीर सरपंच मनोहर राऊत, अग्री सेना तालुका श्याम कोरडे, नडगाव शाखा प्रमुख अवधूत भालके, गोळबन उपसरपंच कांचन घरत, खर्डी माजी उपसरपंच दिनकर सदगीर, जिजाऊ शाखा प्रमुख किशोर घरत, उबाठा तालुका समन्वयक अनिल मडके, डोळखांब विभागातील उबाठा उपतालुका प्रमुख विकास चौधरी, चिखलगाव उपसरपंच सतीश देशले, साकुर्ली ग्रामपंचायत माजी सरपंच चंद्रकांत भला, ग्राम सदस्य सखाराम निरगुडा, भाऊ पोकळा, गांडुळवाड विभाग प्रमुख माळू खोडका यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात केला जाहीर प्रवेश. उबाठा युवा सेना विनोद म्हस्कर. यावेळी प्रवेशप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक वामन गायकर, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती निलेश पांडे, शिवसेना shahpur शहर प्रमुख उपनगराध्यक्ष विजयजी भगत, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती शरद वेखंडे, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, किशोर शेलवले, पदाधिकारी वैभव सपाट, आकाश सपाट, महेश चंदे, प्रभाकर जगताप, यतीन दांडगे, प्रसाद झुंजारराव, प्रशांत ठाकरे, नारायण लोणी आदी शिवसेना पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.